प्रभाग क्रमांक 14मध्ये ईद ए मिलाद व गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी युवा सेनेतर्फे स्वच्छता मोहीम. प्रभाग क्रमांक 14मध्ये ईद ए मिलाद व गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर युवासेना महानगर प्रमुख दिगंबर भाऊ नाडे यांच्या पुढाकाराने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. महात्मा फुले पुतळ्याजवळ नारळ फोडून या मोहिमेला प्रारंभ करण्यात आला. चौक मंडई, बागवानपुरा, महालक्ष्मी चाळ, कथडा, दूध बाजार, वाकडी बारव, गरीब नवाज हॉटेल, भंगार बाजार परिसरात तसेच जुलूस मार्गावर मोठ्या प्रमाणावर स्वच्छता करण्यात आली. ही मोहीम तब्बल 6 दिवस चालणार असून यामध्ये पडलेले खड्डे बुजवणे, नवीन ड्रेनेज जाळ्या बसवणे, मलेरिया धूर फवारणी व औषध फवारणीसारखे कामे करण्यात आली आहेत. या उपक्रमामुळे गणेश विसर्जन व ईद ए मिलाद मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या भाविकांना व नागरिकांना स्वच्छ व सुरक्षित वातावरण लाभणार आहे. याप्रसंगी माजी नगरसेविका समीना मेमन, अजय तासबळ, जय आहिरे, सादिक शेख, संदीप डांगे, गोपी पाटकर, लोकेश तायडे, सनी भाऊ मुंडे, गिरीश शिंदे, सोनू जगताप, कमलेश भालेकाका, सचिन मोरे, दत्ता पाईकराव, सलमान शेख, साजिद शेख, हसन सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि त्याच्यानंतर काही तुटलेल्या जाळ्या होत्या. आपल्या गणपती बाप्पाची जी मिरवणूक जी जुन्या नाशकातून चौक मंडळी येथून जी निघते वाकडी बारावरून, त्या ठिकाणावरून अनेक ठिकाणी ढापे तुटलेले होते, अस्वच्छता होती. म्हणून आम्ही सर्व संदीप भाऊ डांके असतील, समीना भाभी मेमन असतील, आमचे मयूर तेजाळे असतील, आमचे गोपी भाऊ असतील, अनेक अजय तसांबड असतील, अशा सर्व अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही एक विचार करून शिवसेनेच्या वतीने माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ज्या ठिकाणी खड्डे होते त्या ठिकाणी आम्ही खड्डे बुजून टाकलेले आहेत. ज्या ठिकाणी जाळ्या तुटलेल्या होत्या त्या जाळ्या पण आपण नाशिक महापालिकेच्या मार्फत आपण त्या जाळ्या बी बसवण्यात आलेल्या आहेत. आणि स्वच्छता मोहीम ही कमीत कमी 6 दिवस ही चालणार आहे असं नाशिक महानगरपालिकेचे निकत सर उपायुक्त यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. आयुक्त मॅडमांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बी आश्वासित केलेलं आहे की प्रभागात अनेक ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य असेल त्या ठिकाणी ती घाण लवकरात लवकर उचलून साफसफाई व आपल्या धूर फवारणी असेल, औषध फवारणी असेल. आता सध्या डेंग्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आपण धूर फवारणी आणि डेंग्यूची फवारणी ही पण सध्या आपण नाशिक महानगरपालिकेला आपण पत्र दिलेलं होतं शिवसेनेच्या वतीने, त्यांनी ते एक्सेप्ट करून आणि आज आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही पूर्ण प्रभाग क्रमांक 14 मध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ईद मिलाद व गणपती विसर्जन जे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव आहे त्यांनी सर्वांनी प्रभाग 14 मध्ये एकोपा दाखवावा आणि सर्वांनी खेळीमेळीचं वातावरण करून दोन्ही सण उत्सव साजरे करावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जैसा कि आप लोग सब जानते हैं, जूना नासिक जो है, यहाँ पे सभी जाति जमाती के लोग रहते हैं, सभी समाज के लोग गुण गोविंदा से हमेशा से रहते हैं। और जो अपना वाकड़ी वाला है चौक मंडई, वहाँ से हर समाज की रैली की जो शुरुआत है वहीं से होती है। तो उसी लिए हम लोग ने शिवसेना की तरफ से आज वहाँ पे स्वच्छता मुहिम पूरे प्रभाग के लिए और जहाँ ढापे टूटे हुए, जो भी गलत है, मतलब ढापे टूटे हुए, जाली टूटे हुए, वो सब क्लीन करने का काम हम लोग ने करे हैं। क्योंकि यहाँ के लोगों को एक आह्वान करते हैं हम लोग कि जिस तरह से हम मिलजुल के ये सब काम कर रहे हैं, तो आप लोग भी सब हिंदू हो या मुस्लिम हो, जैसा कि अपना 1500 साल पूरे हुए हैं अभी अपने आप उस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को, उनका भी ईद मिलाद नबी बहुत जश्न जोरों शोरों से होने वाला है और इनका गणपति बप्पा का भी है। तो आप लोग सब मिल के ये सब एक दूसरे को सपोर्ट करते हुए, जैसा कि हर साल होता है, वैसे ही उम्मीद करती हूँ कि ये साल भी सब आराम से अच्छे से सब हो जाएगा, यही उम्मीद है मेरे।
एकदम जे शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तो कुठलंही जात धर्म न पाळता स्वच्छता ही आपल्याला प्रत्येक नागरिकापर्यंत पुरवायची आहे. त्याच्यामुळे ही स्वच्छता आपल्या प्रभागाच्या वतीने तुम्ही कालही बघितलं, आम्ही शिवसेने वतीने एक गणेश उत्सवानिमित्त कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मुस्लिम महिला व हिंदू महिला खूप मोठ्या संख्येत सहभागी होत्या. असाच विकोबा दाखवावा आणि दोन्ही कार्यक्रम आनंदात आणि शांततेत साजरा करावा अशी मी आवाहन करतो.